वाढीव व्याजदर, लक्झरी पाहुणचार, गुंतवणूकदारांशी गोड गोड बोलून सगळ्यात आधी त्यांनी सामान्य भाजीवाल्यापासून ते मोठमोठ्या व्यावसायिकांपर्यंत अनेकांना आपल्या कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी आकर्षित केलं आणि मग एकदा का या गुंतवणूकदारांच्या कष्टाची हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक मिळाली की त्यानंतर रात्रीच्या रात्री एकाएकी मालक कंपनीला टाळं लावून फरार झाले. एखाद्या स्कॅम बेस्ड चित्रपटाचं कथानक वाटावं अशी ही स्टोरी घडली आहे देशाच्या आर्थिक राजधानीत म्हणजेच मुंबईमध्ये. torres नावाच्या जगप्रसिद्ध अशा दागिन्यांची विक्री आणि गुंतवणुकीच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांना मोठा फटका बसल्याचं वृत्त वाऱ्यासारखं पसरतंय. कदाचित आतापर्यंत आपण सुद्धा सोशल मीडियावरती रीलमध्ये torres या दादरमधील कंपनीच्या बाहेर प्रचंड गर्दी जमल्याचे दृश्य पाहिली असतील, पण नेमकं हे प्रकरण काय आहे, गुंतवणूकदारांचं नुकसान कसं झालंय, नेमका हा torres कंपनीचा घोटाळा काय आहे, या सगळ्या विषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. तर झालं असं की सोमवारी सहा जानेवारीला mumbai, नवी mumbai, विशेषतः दादरमधील जे torres कंपनीचं दुकान आहे त्या दुकानाच्या बाहेर लोकांनी प्रचंड गर्दी केली होती आणि या गर्दीतून एकच सूर उमटत होता, तो म्हणजे आम्हाला आमच्या हक्काचे कष्टाचे पैसे परत द्या. या एकूण गोंधळामागचं मूळ होतं torres कंपनीने केलेला गैरव्यवहार. सोने, चांदी, हिरे यांची विक्री करणाऱ्या torres कंपनीने गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसच्या तीन फेब्रुवारीला मुंबईमध्ये आपलं कार्यालय उघडलं होतं. दागिन्यांच्या विक्रीवरती गुंतवणुकीची आश्वासनं देणाऱ्या या कंपनीने जेव्हा गुंतवणूकदार गुंतवणुकीला येतील तेव्हा त्यांनी गुंतवलेल्या रकमेवरती चार टक्के कर्जाचा परतावा तोही आठवड्याला मिळणार असं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे साहजिकच या आकर्षक ऑफरकडे अनेक जण आकर्षले गेले आणि त्यांनी या कंपनीमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली. त्यानंतर या torres कंपनीने मुंबईसह उपनगरांमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी ब्रँचेस सुरू केल्या. आतापर्यंत torres कंपनीच्या तब्बल सहा शाखा अस्तित्वात आल्या होत्या. अलीकडचीच ब्रँच म्हणजे कांदिवली येथे ओपन झालेली शाखा. एकीकडे या सगळ्या शाखांमधून गुंतवणूकदारांना चार टक्के कर्जाच्या परताव्याचं आश्वासन देत गुंतवणूक जमा करण्याचं काम सुरू होतं आणि तितक्यातच torres कंपनीने सगळ्या गुंतवणूकदारांना अत्यंत आनंदाची बातमी दिली, ती म्हणजे आता चार टक्क्यांच्या ऐवजी आठवड्याला सहा टक्के कर्जाचा परतावा मिळणार. अर्थातच ही बातमी ऐकल्यावरती आनंदित झालेले गुंतवणूकदार अधिकाधिक गुंतवणूक करू लागले आणि हा गुंतवणुकीचा वाढता फ्लो पाहिल्यानंतर torres कंपनीने पुन्हा एकदा नववर्षाच्या आधी एक नवीन ऑफर आणली आणि त्यानुसार आता सहा टक्क्यांच्या ऐवजी अकरा टक्के कर्जाचा परतावा मिळणार असं आश्वासन देण्यात आलं. मग काय, मुंबईसह सगळ्या शाखांमध्ये अक्षरशः गुंतवणूकदारांची झुंबड उडाली होती. अगदी नववर्षाच्या पूर्वसंध्येला सुद्धा मुंबईमध्ये गुंतवणूक करण्यासाठी लोकांनी प्रचंड गर्दी केली होती आणि आता त्यातलीच गर्दी ही गुंतवणुकीतून फटका बसल्यावरती torres कंपनीच्या दुकानाबाहेर उभी राहिली. यापूर्वी कसं होतं की रविवारी एकदा गुंतवणूक केली की या गुंतवणुकीवरती परतावा हा पुढच्या आठवड्यात म्हणजे सोमवार ते शुक्रवार दरम्यान त्या गुंतवणूकदारांना मिळायचा.
पण यावेळेस म्हणजे जेव्हा अकरा टक्के परतावा मिळणार असं आश्वासन दिलं होतं तेव्हा आठवडा उलटून गेला तरीही कुठल्याही प्रकारचा परतावा इतकंच नाही तर मुद्दलही ग्राहकांना, गुंतवणूकदारांना परत मिळाली नव्हती. त्यामुळे अर्थातच चिंतित झालेल्या गुंतवणूकदारांनी कंपनीमध्ये विचारणा केली. त्यावेळेस त्यांना असं सांगण्यात आलं की तुम्हाला आठ जानेवारी पर्यंत तुमचा गुंतवणुकीचा परतावा मिळेल. त्यामुळे ग्राहकांनी, गुंतवणूकदारांनी सुद्धा विश्वास ठेवला आणि पाच जानेवारी पर्यंत, पाच जानेवारीच्या रात्री उशिरापर्यंत गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करणं सुरूच ठेवलं होतं. खरं तर याच्या आदल्या आठवड्यामध्येच दादरमध्ये या कंपनीमार्फत गैरप्रकार होत असल्याच्या आर्थिक घोटाळ्याच्या चर्चा जोर धरू लागल्या होत्या. मात्र तरी सुद्धा आश्चर्याची बाब म्हणजे अगदी पाच जानेवारी पर्यंत या कंपनीमध्ये गुंतवणूक होणे ही प्रक्रिया चालूच होती. दरम्यान मग सोमवारी सहा जानेवारीला मध्यरात्रीपासूनच या आर्थिक घोटाळ्याच्या चर्चांनी वेग धरला आणि त्यामुळे चिंताग्रस्त असलेल्या गुंतवणूकदारांनी दादर येथील torres कंपनी बाहेरच्या दुकानामध्ये गर्दी करणं सुरू केलं. दिवसभर हे सगळे गुंतवणूकदार torres कंपनीच्या या दुकानाबाहेर गर्दी करून उभे होते. आपले पैसे जे आपण कष्टाने कमवले आहेत आणि आवडीने गुंतवले आहेत ते आपल्याला कुठल्या मार्गे परत मिळतील याची विचारणा करत होते, चिंतेत होते. मात्र तोपर्यंत torres कंपनीच्या दरवाजाला टाळच लागलं होतं. दरम्यान संतप्त अशा या जमावाने सहा पैकी तीन शाखांच्या कार्यालयामध्ये तोडफोड सुद्धा केली आहे. त्यामुळे आता अनेक ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त सुद्धा करण्यात आलाय. अगदी दादरमधील जे कंपनीचं कार्यालय आहे त्या बाहेरची गर्दी पांगवण्यासाठी शिवाजी पार्क पोलीस तसंच दंगल नियंत्रण पथकाचं पोलीस दल हे तैनात करण्यात आलं होतं. रात्री उशिरा आठ वाजता पोलिसांना या सगळ्या गर्दीला पांगवण्यामध्ये यश आलं. मात्र तोपर्यंत संतप्त जमावाने कार्यालयांची मोडतोड केली होती आणि या कार्यालयामध्ये त्यावेळीस जे कंपनीचे कर्मचारी होते ते कुठलाही अनुचित प्रकार घडू नये किंवा आपला जीव वाचवावा यासाठी कंपनीतच उभे होते. दरम्यान हे सगळं प्रकरण वाढत असतानाच आता या प्रकरणाचा तपास हा शिवाजी पार्क पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांकडून केला जातोय. या प्रकरणी आतापर्यंत पाच जणांच्या विरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. त्यापैकी पाच जणांची नावं अशी: सर्वेश सुर्वे, व्हिक्टोरिया कोवालेंका, लौकिक रियाज उर्फ जॉन कार्टर, तानिया कॅसातोवा, व्हॅलेंटिना कुमार या पाच जणांच्या विरुद्ध आतापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच या एकूण प्रकरणाची कसून चौकशी सुद्धा सुरू आहे. दरम्यान हा एकूण जो घोटाळा आहे हा तीन हजार कोटींपेक्षाही जास्त रकमेचा असू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते. एक महत्त्वाची बाब अशी की आतापर्यंत याच कंपनीने परदेशांमध्ये सुद्धा घोटाळे केले असल्याची माहिती समोर येते. एक आणखीन महत्त्वाची बाब म्हणजे या संपूर्ण घोटाळ्यामध्ये गुंतवणूकदारांनी सुद्धा अनेक ठिकाणी लालसेपोटी बेजबाबदारपणा दाखवल्याचं दिसून येते. असं म्हणण्याचं एक कारण म्हणजे की या कंपनीमध्ये जे दागिने विकले जात आहेत ते सुद्धा बनावट असल्याची माहिती ही सुरुवातीलाच गुंतवणूकदारांना देण्यात आली होती आणि त्यावेळेस सुद्धा गुंतवणूकदारांनी या कंपनीवरती विश्वास ठेवला भरपूर नफा मिळत असल्यामुळे केवळ आणि केवळ लालसेपोटी अनेकांनी या कंपनीमध्ये गुंतवणूक करणं चालूच ठेवलं. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी की अनेक गुंतवणूकदारांना कंपनीने आतापर्यंत केवळ आर्थिक स्वरूपातच कर्जाचा परतावा दिला नव्हता, तर अनेक ठिकाणी उच्चभ्रू परिसरामध्ये ज्या इमारती आहेत त्याच्यामध्ये घरं असतील, दागिने असतील, गाड्या असतील, या प्रकारे सुद्धा अनेकांना परतावा देण्यात आला होता. आणि त्यामुळेच एकूणच ग्राहकांचा, गुंतवणूकदारांचा इतका विश्वास या कंपनीने संपादित केला होता की कुठेही ही चमचमता मुलामा चढवलेली कंपनी ही त्यांच्या विकल्या जाणाऱ्या बनावट दागिन्यांप्रमाणेच खोटी असू शकते का, ही शंका सुद्धा गुंतवणूकदारांच्या मनामध्ये आली नाही. या प्रकरणाचे नवनवीन तपशील आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवतच राहू. हा व्हिडिओ सुद्धा अधिकाधिक शेअर करा, आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा Loksatta live.